दर्शन घ्यावं, आपल्या सर्वांचा आशीर्वाद घ्यावा. या निमित्तानं मी, आमचे उमेदवार ताई आहेत, राळेताई आहेत, गणेशराव आहेत, आमचे खळदकर साहेब उपस्थित, पवित्र काळ भैरवनाथाचं दर्शन घेण्यासाठी तळी भंडार करण्यासाठी उपस्थित असलेले सर्व भक्तजन, या गावातील सर्व या देवस्थानचे ट्रस्टी, आमचे शंकर शेठ, सर्व, आता मी काही नाव घेत नाही कृपया, कारण गेली अनेक वर्षापासून भैरवनाथ महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येतो. इथं आल्यानंतर आपल्या सर्वांना पाहिल्यानंतर मनामध्ये एक समाधान होतं, कारण या गावाच्या विकासाच्या जडणघडणीमध्ये आपल्या सर्वांचं खूप मोठं योगदान आहे. मी गेले 20 वर्षापासून या ठिकाणी येतोय आणि आपल्या सर्वांना आमचा सुद्धा परिचय आहे. खरं पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये मग निमगाव असेल, खरपुडी असेल, कडदे असेल किंवा देवतोरणे, परंतु सर्वात जास्त गर्दी आणि देवावर सुद्धा, देव सगळे सारखेच आहे आपल्या. पण मी जर सकाळपासून पाहिलं शंकर शेठ नेते, तर आपल्या भैरवनाथाकडे, काळ भैरवनाथाकडे सर्वात जास्त गर्दी आहे. कारण खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील ही जी माणसं आहेत ही देवासारखी माणसं, सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून सातत्याने या भागाच्या विकासासाठी आमचं सुद्धा खारीचा वाटा. कारण आम्ही पहिले पर्वत शेठ आणि नामदेवराव बच्चे होते तेव्हा पहिल्यांदा 2003 साली या ठिकाणी आलो, तेव्हा या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट होती. त्यावेळी पंतप्रधान ग्राम सडक योजनेमधून 2 कोटी 70 लाख रुपयाचा निधी, सुरुवातीला रस्ता नव्हता त्यावेळी पाईट पासून तोरणे ते बच्चेवाडी, कारण नामदेवराच्या घरी आम्ही चहाला गेलो, पाहिलं तर रस्त्याची अतिशय वाईट अवस्था होती. आणि म्हणून पहिला रस्ता करण्याचं काम त्यावेळी आम्ही केलेलं आपण पाहिलं. तर आज काय राजकारणाचा विषय नाही, परंतु येता येता तुमच्या रस्त्याचं काम चालू असताना गणेशरावला म्हटलं की आपण जेव्हा रस्ता केला त्यानंतर दुरुस्ती झाली नाही असं म्हटलं. मग विकास झाला, विकास झाला ही मंडळी बोलतात. इथं आल्यानंतर आम्ही जो रस्ता केला तो तसाच आहे. कारण त्यावेळी मी सांगितलं होतं या पश्चिम भागामध्ये परत परत निधी टाकता येत नाही आणि म्हणून त्याला 5 वर्षाची वॉरंटी होती. तात्यासाहेब कडांनी तो रस्ता केला आणि त्यांना सांगितलं तुम्ही शंकर किंवा या मंडळींनी सगळ्यांनी फार फोन केला, कोणी खड्डा पडलाय की लगेच तिथं खड्ड्यावर सुद्धा निधी द्यायचं काम त्या ठिकाणी आपण केलं. म्हणजे या भागातल्या मग सर्वसामान्य माणसाच्या तहसीलदाराची अडचण असू द्या, पोलीस स्टेशनची अडचण असू द्या, विकासाचं काम असू द्या, गावच्या यात्रेच्या संदर्भात काही निर्णय असू द्या, प्रामाणिकपणे आमच्या परीनं मदत करण्याचं काम या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. समोर आमच्या राजेश्वरीताई सुद्धा उमेदवार आहेत, आमच्या चिंबळी गावच्या आहेत, त्यांनी सुद्धा अतिशय उत्तम काम आपल्या गावामध्ये केलेलं आपण पाहिलं. आणि राजेश्रीताई सुद्धा आपला आशीर्वाद घेण्यासाठी मी मगाशी म्हटलं सकाळपासून त्या सुद्धा उभ्या आहेत. तसेच आमच्या कावेरीताई उभ्या आहेत, तुमच्या भागातल्या आहे. हाक मारली की कोळेहून इथे यायला काही वेळ लागणार आणि त्यांची सगळी जबाबदारी आमची आहे. तुम्ही या पुढील काळामध्ये विकासाचं कोणतंही काम घेऊन या, ते काम करण्याची जबाबदारी आमची आहे. तुम्ही आमच्याकडे बघा, आम्ही तुमच्याकडे 5 वर्ष कमी पडून देणार नाही याची ग्वाही या काळभैरवनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आपल्याला देतो. आम्ही कुणावर टीका करत नाही आणि टीका खपून सुद्धा घेत नाही. तुम्हाला माहिती आहे किती लोकांना आले, कारण आम्ही सांप्रदायिक मंडळी आहोत. तुम्ही कधीतरी हाक मारली त्यावेळी आम्ही उपलब्ध राहिलो. आज या यात्रेच्या निमित्तानं आपण इथं आलात. सकाळपासून शेवटी गाव चालवणं हे काही सोपी गोष्ट नाही. त्यातल्या त्यात हे जे देवस्थान चालवणं, ट्रस्ट चालवणं हे अतिशय मोठं जिकरीचं काम तुम्ही करताय आणि गावाच्या विकासासाठी आपलं खूप मोठं योगदान आहे. ह्या सगळ्या काळभैरवनाथाचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर तो आपल्याला बुद्धी देतो, त्याप्रमाणे आपण प्रामाणिकपणे काम करता. त्यामुळं 100% आम्हाला माहिती आहे आमच्यावर सुद्धा तुमची श्रद्धा राहील याची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपण आमचा सन्मान केला, आमची सुद्धा जबाबदारी वाढली. शेवटी सन्मान घेऊन जाणारी आम्ही मंडळी नाही. तुम्हाला माहिती आहे 90 पासून या भागामध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम करतो. आता प्रभू शेठला माहिती आहे, देवाडे साहेबांना माहिती आहे, तेव्हापासून आम्ही प्रामाणिक काम करतो. कधी कुणाचं 1 रुपयाला बिल दिला नाही, पैसे खाल्ले नाही, ठेकेदारी केली नाही, कुणाचा कुटाणा घातला नाही, भांडणं लावली नाही. प्रामाणिकपणे विकासासाठी, विकासाच्या कामासाठी आम्ही बरोबर राहिलो. आणि म्हणून या राज्याचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही काम करतोय. कधी या भागाच्या विकासासाठी तुम्ही मला कोणतंही काम सांगा, हे सर्व विकासाची जी काही कामं आहे ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची राहील याची ग्वाही या निमित्ताने मी आपणास देतो. फक्त तुम्ही चुकू नका, कमळाचं बटन काही चुकू नका. मी मगाशी म्हणलं मी काय प्रचाराला आलो नाही, परंतु आता माईक अशी गोष्ट आहे की दिले की आम्ही ज्या पक्षात काम करतो आम्हाला राहत नाही. तुम्ही मला पाहिलं 30 वर्ष प्रामाणिकपणे शिवसेनेमध्ये काम केलं, अनेक कार्यकर्ते या तालुक्यामध्ये घडवण्याचं आम्ही काम केलं. शशी शेजारी बसताय, मुंबईहून गावाला आणला तर बिचारा प्रामाणिक राहिला, गावालाच राहिला.
आणि तो हरकत नाही, काळजी करू नको, देवाचा आशीर्वाद आहे. जो चांगलं काम प्रामाणिक करतो त्याच्याबरोबर सदैव भगवंताची कृपा राहते. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण दर्शनाला आलो. अधिकचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, प्रचाराच्या वेळी आम्ही निश्चित ज्याचं काढायचं त्याचं बरोबर काढू, ती बुद्धी देव आम्हाला देईल. आज या ठिकाणी आल्यानंतर नतमस्तक झाल्यानंतर आपल्या सर्वांचं दर्शन झाल्यानंतर जो काही आनंद आम्हाला.